श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओत मी सांगणार आहे की एकादशी का करावी आणि एकादशीला काय कर करू नये का काय खावे काय खाऊ नये, एकादशीचं महत्त्व सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मी तुम्हाला सांगते. मी सुद्धा ना एकादशी पहिल्यापासून करत आले होती, पण मधी प्रेग्नेन्सीमुळे आरू लहान असल्यामुळे मी माझे सर्व उपवास बंद केले होते. पण आता दोन हजार पंचवीसपासून सु मी पुन्हा माझे व्रत वैकल्य म्हणजे जे मी व्रत करायचे ते पुन्हा चालू केले आहेत. मी फक्त मधी अंगारकीच धरत होती, पण आता म्हणजे संकष्टी धरत होती, पण प्रेग्नेन्सीमुळे ते सर्व थांबले गेले होते उपवास माझे. पण दोन हजार पंचवीसपासून मी सुरू केलेत एकादशी संकष्टी, मी माझे उपवास पुन्हा चालू केले. हे दोन हजार पंचवीसमध्ये पहिली एकादश आली होती पुत्र, तर तीही मी पकडली होती, धरली होती. पुन्हा संकष्टी आली होती आत्ता, तीही मी पकडली. आणि आत्ता शनिवारी पंचवीस जानेवारीला दुसरी एकादश आहे, षटतिला एकादशी आहे. तर एकादशी का करायचं त्याचं महत्त्व मी थोडक्यात सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला माहितीच असेल की एकादशी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. एकादशी तिथीला भगवान श्री हरी विष्णूंचे रूप मानलं गेलेलं आहे आणि एकादशी व्रत जे कोणी करतं ना तो सर्व पाप कर्मापासून मुक्त होतो, त्याला मोक्ष प्राप्त होतं. आणि एकादशीचं हे व्रत आहे ना श्री श्री भगवान विष्णूंना समर्पित केलेलं आहे. आणि जो कोणी मनुष्य ह्या व्रत करतो, पाळ म्हणजे मनुष्य रूपात हे व्रत, म्हणजे जो मनुष्य हे व्रत करतो तो शेवटी ना संसार सुख उपभोगून ना श्रीमन नारायणचे निवासस्थान वैकुंठाला जातो असं मानलं गेलं आहे. त्यामुळे ना ह्या व्रताला खूप महत्त्व आहे, एकादशीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. एकादशी व्रत जो कोणी करत असेल ना त्यांना दुसरी पूजा करायचीही गरज नसते असं मानलं गेलं आहे, असं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे एकादशीला खूप महत्त्व आहे. तुम्हीसुद्धा उपवास एकादशीचा करत नसाल तर माझी इच्छा आहे की तुम्ही एकादशी करावी. तुम्हाला सर्वच एकादशी करायला नसेल जमत तर कमीत कमी जे ठराविक एकादशी आहेत ते एकादशी तर तुम्ही करावीच असं मला म्हणायचं आहे. आता तसं म्हणायला गेलं वर्षात सर्वात मोठी कार्तिकी आणि आषाढी एकादशी असते, ती तर सर्वजण पकडतच असणार आहे म्हणा, पण तरीही तुम्हाला बाकीच्याही एकादशी करायला जमत असेल तर आवर्जून करा, कारण प्रत्येक एकादशीचं एक वेगळं महत्त्व आहे, प्रत्येक एकादशीची एक वेगळी कथा आहे. त्यामुळे ना तुम्ही एकादशी सर्वच केला तर अतिउत्तम. नाही जमत, काही काहींना शरीरात साथ नाही देत, काही काहींची तब्येत ठीक नसते, तर त्या लोकांना एक समजू शकतो की नाही जमत आहे म्हणून नाही करत. पण ज्यांना जमत असेल, ज्यांना करता येत असेल त्यांनी नक्की एकादशीचं व्रत करा, कारण एकादशीच्या प्रत्येक एकादशीचं एक वेगळं महत्त्व आहे, एक वेगळी कथा आहे आणि एक वेगवेगळ्या कारणामुळे एकादशी ती साजरी केली जाते. त्यामुळे त्या प्रत्येक जर तुम्हाला जमत असेल तर वर्षातल्या सर्व एकादशी करा अशी माझी इच्छा आहे. मी तर करा सुरुवात केलीच आहे, आधीपासून करत होती, पण आता पुन्हा सुरुवात केलेली आहे. तर ह्यावेळी शनिवारी पंचवीस तारखेला षटतिला एकादशी आहे. षटतिला म्हणजे काय? षटतिला एकादशीला आपल्याला ना स सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात थोडं तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर तिळाचं उटणं असेल तर ते लावायचं आहे. तिळाचं हवन करायचं आहे. तिळाचं हवन छोटी आपल्याकडे जी पंती असेल मातीची त्यामध्ये थोडे तीळ, एक थोडेसे तांदूळ आणि एक दोन कापूर टाकून आपल्याला पेटवून द्यायचे, तेच हवन होणार आहे. हवन म्हणजे लय काय मोठं असं काही नाही, छोटंसंच आपल्याला हवन करायचं आहे. त्यानंतर सूर्याला पाण्यामध्ये थोडे तीळ टाकून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या जेवणामध्ये थोडे तीळ वापरून आपल्याला जेवण बनवायचं आहे. म्हणजे भाकर भाकरी वगैरे बनवताना भाकरीला पण तुम्ही तीळ लावून भाकरी करू शकता किंवा कालवणात पण तुम्ही तिळाचं थोडं तीळ टाकून कालवण आमटी करू शकता. आणि तिळाचं दान करायचं आहे. एकादशीला दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तिळाला एकादशीच्या दिवशी तुम्ही तीळ दान करू शकता. तुम्ही काही दान करत असाल त्याबरोबर थोडं तीळसुद्धा दान करा. आणि तुम्हाला देवाला नैवेद्यसुद्धा तिळाचाच दाखवायचा आहे, तीळ आणि गूळ. कारण षटतिला एकादशीला तुम्ही हाच नैवेद्य दाखवा, तीळ आणि गूळ देवाला, म्हणजे तिळगुळाचे लाडू वगैरे तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. तर त्यामुळे ह्याला षटतिला एकादशी असे म्हणतात. आणि प्रत्येक एकादशीचं एक महत्त्व असतं. आणि ही एकादशी आपल्याला भगवान ह्या एकादशीला आपल्याला भगवान श्री विष्णूंची पूजा करायची, बाळगोपाळ कृष्णांची पूजा करायची. एकादशी केल्यामुळे ना आपल्याला काय फळ मिळतं माहिती आहे का तुम्हाला? एकादशी केल्यामुळे ना आपल्याला हजार गायी दान केल्याचं फळ मिळतं. आणि एकादशीला जो कोणी उपवास पकडतो ना तो सर्व रोगांपासून त्याला मुक्ती मिळते. एकादशीला आपण काय नाही केलं माहि पाहिजे माहिती आहे का? आपण जर एकादशी व्रत करतो ना त्या दिवशी आपल्याला खोटं बोलायचं नाही, कुणाला कुणावरही टीका करायची नाही. आणि एकादशीच्या दिवशी मीठ खाल्लं जात नाही असं म्हणतात, त्यामुळे आपल्याला मीठ खायचं नाही. आणि कोणतंही म्हणजे मा उपवास असल्यामुळे तर आपण हे मांसाहार वगैरे खाणारच नाही, पण आपल्या घरातही मांसाहार बनवायचा नाही. आणि एकादशीच्या दिवशी लसूण, कांदा, तामसिक पदार्थाचं सेवन करायचं नाही. आणि तुम्ही ना एकादशीच्या दिवशी जमिनीवर झोपायचं आहे, म्हणजे गादीवर वगैरे झोपायचं नाही, तुम्ही जमिनीवर असं चटई वगैरे टाकून झोपू शकता. आणि जो कोणी उपवास म्हणजे प पकडत असेल त्यांना तर माहितीच असेल, जो कोणी उपवास धरत नसेल आणि जो तो आता शनिवारीपासून उपवास पकडणार असेल तर त्यांच्यासाठी सांगते. म्हणजे एकादशी आपण जेव्हा व्रत करतो ना त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला ना काय करायचं ते सांगते. जो कोणी एकादशी धरत असेल त्यांना माहिती आहे ह्या गोष्टींचे, आता पहिल्यांदा करणारे त्यांच्यासाठी सांगते. आता शनिवारी एकादशी आहे, त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला शुक्रवारी तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत, कारण की एकादशीला तुळशीला हात लावत नाही, कारण तुळशीचासुद्धा उपवास असतो असं सम सांगतात. म्हणजे तुळशी एकादशीच्या दिवशी तुळशीचा उपवास असतो आणि तुळशीला हात लावायचा नाही आणि तुळशीची पानंसुद्धा तोडायची नाही असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला शुक्रवारी तुळशीची पानं तोडून ठेवायची आणि शुक्रवारी तुम्हाला सूर्यास्तापूर्वीच जेवण ग्रहण करायचं आहे, म्हणजे सूर्यास्तापूर्वी तुम्हाला जेवायचं आहे. जो कोणी उपवास करत असेल एकादशी तर त्यांना माहितीच आहे, आणि जे कोणी करत नसेल त्यांच्यासाठी सांगते.
म्हणजे एकादशीच्या आधी दशम दशमी दशमीला तुम्हाला सूर्यास्तापूर्वी जेवण करायचं आहे, जेवण ग्रहण करायचं आहे आणि तुळशीची पानं पण आधीच तुम्हाला तोडून ठेवायची आहे शुक्रवारी, कारण की एकादशीला ना तुळशीच्या पानाला खूप महत्त्व आहे. कारण की आपण जेव्हा भगवान विष्णूंची पूजा करतो, बाळगोपाळ कृष्णांची पूजा करतो तेव्हा तुळशीचं पान असलंच पाहिजे पूजामध्ये, कारण पूजा त्याशिवाय पूजा सफल होत नाही. त्यामुळे तुळशीची पानं तुम्हाला लागणारच आहे एकादशीला पूजा करताना. त्यामुळे आदल्या दिवशी तुम्ही काढून ठेवायची आहे तुळशीची पानं. आणि ज्या दिवशी तुम्ही उपवास पकडणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आणि आता षटतिला एकादशी म्हणून पाण्यामध्ये तुम्हाला थोडं तीळ टाकून आंघोळ करायचे किंवा उटणं लावून, उटणं असेल तिळाचं तर ते लावून आंघोळ करायची आहे. आणि तुम्हाला सात्विक रंगाचेच कपडे घालायचे आहेत, म्हणजे काळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू नका. बाकीच्या रंगाचे घातले तरीही चालेल, पण काळा आपण असं राखाडी वगैरे म्हणतो त्या रंगाचे कपडे घालू नका पूजा करताना. आणि तुम्हाला पूजा करायची, भगवान विष्णूंची पूजा करायची, बाळगोपाळ कृष्णांची पूजा करायची, पूजा व्यवस्थित करायची. आपण जो म्हणजे पूजा करताना आपल्याला जे धूप दीप अगरबत्ती लावून नैवेद्य दाखवून आपल्याला सर्व पूजा करायची. आणि तिळा षटतिला एकादशी म्हणलं तुम्हाला नैवेद्यात तीळ आलेच पाहिजे. तुम्ही तीळ आणि गूळ मिळून तिळाचे लाडू वगैरे बनवून नैवेद्य दाखवू शकता आणि नैवेद्यावर तुळशीपत्रही ठेवू शकता तुम्ही. आणि तुळशीपत्र लागणारच आहे भगवान विष्णूंच्या पूजेला. एकादशीला तुळशीला पण खूप महत्त्व आहे, त्यामुळे आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीची पानं तोडून ठेवा. पूजा करायची आहे तुम्हाला, दिवसभर उपवास पकडायचा आहे. तुम्हाला काही फळं वगैरे खाल्ली तरीही चालेल तुम्हाला, म्हणजे तब्येत तसं म्हणायला गेले तर उपवासाला तुम्ही दूध फळं वगैरे घेऊ शकता. आणि तामसिक पदार्थाचं सेवन करत नाही, म्हणजे कांदा लसूण खात नाही, मांस मांसाहार वर्ज्य असतो पूर्णपणे. आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी उपवास पका सोडणार आहे. एकादशीच्या दिवशी ना दानाला खूप महत्त्व आहे. जमलं तर तुम्ही दान करा, काहीही दान करा, तुम्ही अन्नदान करू शकता, पण जे काही दान करणार असेल ना त्याच्याबरोबर तुम्हाला षटतिला एकादशी म्हणून त्या दिवशी तुम्हाला तीळ पण दान करायचे आहेत. तुम्ही काय जे कोणाला दक्षिणा देणार असेल, पैसे दान करणार किंवा अन्नदान करणार असेल, कपडे दान करणार असेल, त्याबरोबर तुम्हाला तीळसुद्धा दान करायचे आहेत, कारण की ह्या षटतिला एकादशीला तिळाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे तीळदानसुद्धा तुम्हाला करायचे आहे, त्याच्याबरोबर तुम्ही जे काही दान करणार त्याला. आणि एकादशीला ना प्रत्येक एकादशीला दानाचं खूप महत्त्व आहे, त्या त्यामुळे ना एकादशीला तुम्ही दान कराच. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा उपवास सोडतो ना त्या टायमाला कसं असतं माहिती आहे का, आपण ना ब्राह्मणाला अन्नदान करायचं, दक्षिणा द्यायची आणि नंतरला आपण अन्नग्रहण करायचं असतं, असं उपवास सोडायचा असतो एकादशीचा. पण दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर काही कोणी एवढं ब्राह्मण भेटणार नाही का काय नाही, त्यामुळे जमलं तर आदल्या दिवशी दक्षिणा देऊन दान वगैरे करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ब्राह्मणांना अन्नदान करून दक्षिणा देऊन उपवास सोडायचा असतो. प्रत्येक वेळी एवढं धावपळीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला नाही जमत एवढं, त्यामुळे एकादशीच्या आदल्या दिवशी जर तुम्हाला दान करायला जमलं तर आठवणीने करा, नक्कीच करा मी म्हणत. आणि दान करून दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता.
आणि हे तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचं आहे. आणि रात्री तुम्ही जर एकादशीच्या दिवशी तसं बघायला गेलं तर ना जागरण केलं जातं, हरींचं कीर्तन केलं जातं. पण आपल्या धावपळीच्या ज जगात आपल्याला एवढं रात्रभर जागून दुसऱ्या दिवशी आपल्याला कामं असतात, नाही जमत. पण तुम्ही उपवास केला, विधिवत पूजा वगैरे केली, सेवा केली तरीही खूप फळ देणार आहे हे एकादशीचं व्रत तुम्हाला. एकादशीला काय सेवा करायची ते सांगते. दिवसभरात तुम्हाला ना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि विष्णू सहस्र नामसुद्धा पठण करायचं आहे. नाही जमलं पठण करायला तर यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही ऐका, श्रवण करा. पण तुम्हाला ह्या सेवा करायच्याच आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचाच आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही केलं तरी अतिउत्तम. नाही जमलं तर तुम्हाला वाचायला नाही जमत तर यूट्यूबला लावून श्रवण करत जावा. मी सुद्धा ह्या सेवा करणार आहे, तुम्हीसुद्धा आवर्जून करा. मी अनुभव घेत आहे, तुम्हीसुद्धा घ्या, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि एकादशी एकादशीचं व्रत केल्याने खूप पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. तर एकादशीचं व्रत नक्की करा, आवर्जून करा. मी सुद्धा सुरू केले एकादशीचे व्रत करायला, तुम्हीसुद्धा करा, अनुभव घ्या आणि अशी सेवा करत जावा आणि भगवान विष्णूंची पूजा करा, बाळगोपाळ कृष्णांची पूजा करा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.